अरे थू त्या कारणावर जे कारण बिग बॉसच्या मेकर्सनी बिग बॉस संपवण्यासाठी दिलेलं आहे. काय कारण दिलेलं आहे त्यांनी? तर क्रिकेटचे सामने जेव्हा कधी सुरुवातीला आले तेव्हा ते पाच दिवसाचे होते, ते पाच दिवसानंतर ते एक दिवसावर आले आणि एक दिवसानंतर ते वीस ओव्हरवर आले. अरे काय उदाहरण दिले तुम्ही? शंभर दिवसाचा सीझन आम्ही सत्तर दिवसात संपवणार आहोत, कारण की आम्हाला एकदम एकदम क्विकली ते एकदम संपवायचं आहे, असं तसं काय. अरे काय मूर्खाचा बाजार आहे. स्पष्टपणे जे काही तुमच्या मनामध्ये आहे ते सांगा ना मेकर्स, कारण की संपूर्ण महाराष्ट्र सध्या बिग बॉसच्या पाचला एवढा कनेक्ट झाला होता ना, आणि ते तुम्ही अचानक बंद करताय, तेही तीस दिवस अगोदर, एक महिना. म्हणजे कळतंय का तुम्हाला? आणि स्पष्ट कारण तुम्हाला मी सांगतो की bigg boss marathi season पाच बंद करण्याचं की हिंदीचा सीझन यायला लागलेला आहे आणि त्यात त्यांना काहीतरी उटाकपटाक करायचा आहे, त्याच्यामुळे त्यांना मराठी सीझन बंद करावा लागला. कारण की संपूर्ण ऑडियन्स जी काय आहे ती मराठी बिग बॉस बघत आहे, महाराष्ट्रातली संपूर्ण जनता आणि भारतामध्ये देखील, भारताच्या बाहेरून देखील bigg boss marathi हे बघितलं जात होतं. आणि तेच कुठे ना कुठेतरी बिग बॉसचे जे हिंदीचे मेकर्स आहेत किंवा हिंदीची जी टीम आहे त्यांना ते खुपत होतं आणि त्याच कारणामुळे हे जे bigg boss marathi season पाच आहे ना ते सत्तराव्या दिवशी संपवण्याचा प्रयत्न या बिग बॉसच्या मेकर्सनी केलेला आहे. तुम्ही पटेल ते कारण द्या ना, तुम्ही असं काही मूर्खासारखं कारण देताय तुम्ही. संपूर्ण महाराष्ट्र आता इथून पुढे जे काही रिएक्शन तुमच्यावर देणार आहे त्यासाठी रेडी राहा. अक्षरशः चुकीचं डिसिजन तुम्ही घेतलेलं आहे. एवढं म्हणजे सत्तराव्या दिवशी फक्त असं वाटलं होतं आम्हाला की तुम्ही घोषणा करताल, ज्या काय न्यूज चालू आहेत की नाही नाही बिग बॉस संपणार आहे सहा तारखेला, आम्ही इग्नोर करत होतो ती गोष्ट, तरी पण मनाला खरं वाटत नव्हतं ते, पण तुम्ही आज ते सांगितलं. असं वाटलं होतं आज सांगाल एकशे वीस दिवसाचं बिग बॉस आहे, आता इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये चार पाच नवीन वाईल्ड कार्ड येतील, चार पाच नवीन कंटेस्टंट येतील, पण असं काही न करता तुम्ही म्हणलात की ट्वेंटी ट्वेंटीच्या मॅच सारखं आम्ही आता हा बिग बॉसचा सीझन दहा शंभर दिवसाच्या ऐवजी सत्तर दिवसाचा करणार आहोत. शी, हे असले कारण देता तुम्ही. मला पर्सनली हे कारण आवडलेलं नाहीये आणि संपूर्णपणे जे काही कारण किंवा जे काही गोष्ट ही मागच्या मागं बिग बॉसच्या मेकर्सकडनं घडली जात आहे ती अक्षरशः चुकीची आहे आणि या संपूर्ण गोष्टीचा मी निषेध करतोय आणि संपूर्ण महाराष्ट्र देखील या गोष्टीचा निषेध करतोय. मित्रांनो, तुमचं काय मत आहे या गोष्टीवर नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्वाचं आहे. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.